तर रामराम मंडळींनो, मी तुमचा दोस्त आणि होस्ट अभिनंदन स्वागत करतो तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे KUBER MARATHI. मित्रांनो, आज आहे 21 एप्रिल 2025, संध्याकाळचे 7 वाजून 33 मिनिटं झालेले आहेत आणि मी तुमचा भाऊ तुमच्यासाठी व्हिडिओ रेकॉर्ड करतोय. सो मित्रांनो बघा, Balmer Lawrie Investments Limited, okay, Balmer Lawrie Investment Limited ही एक कंपनी आहे जी आपल्या एका दर्शकांनी आपल्याला सजेस्ट केलेली आहे. त्यांनी ह्याचं ॲनालिसिस करण्याचा ह्या ठिकाणी आपल्याला सल्ला दिलेला आहे आणि त्याचा रिव्ह्यू करण्याचा ह्या ठिकाणी त्यांनी काय केलेलं आहे, विनंती केलेली आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की हा स्टॉक मित्रांनो एका चांगल्या व्हॅल्युएशनवरती आहे. सो त्याविषयीच आपण चर्चा करणार आहोत. सो पण मित्रांनो, पुढे जाण्याआधी तुम्हाला सर्वांना कळकळीची विनंती आहे, चॅनलवर नवीन असाल सो चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मराठी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ डेफिनेटली शेअर करा, कारण मित्रांनो तुमच्या भावाला तुमच्या सपोर्टची खूप जास्त गरज आहे आणि मित्रांनो हे व्हिडिओज बनवण्यासाठी खूप जास्त मेहनत करावी लागते. सो भाईच्या मेहनतीसाठी एक लाईक आणि एक सबस्क्राईब या ठिकाणी करूनच चला. तर चला आता आपण त्या स्टॉकबद्दल चर्चा करूया. जो स्टॉक आपल्या व्ह्युअरनी रेकमेंड केलेला आहे त्याचं नाव आहे Balmer Lawrie Investments Limited आणि मित्रांनो ही एक गव्हर्नमेंट कंपनी आहे आणि 72 रुपये 43 पैसे ह्याचं करंट प्राइस चालू आहे. आता लॉंग टर्मच्या रिटर्नचा जर तुम्ही विचार केलात मित्रांनो, 2003 पासून, ओके, 2003 पासून कितीचे रिटर्न्स दिलेले आहेत त्यांनी, 1337%, म्हणजे अराउंड 14 पट पैसे ह्यांनी काय केलेले आहेत मित्रांनो, इन्व्हेस्टर्सचे वाढवून ह्या ठिकाणी दिलेले आहेत. आता मित्रांनो काय झालं होतं, 2024मध्ये हा स्टॉक स्प्लिटसुद्धा झाला होता, ही गोष्ट लक्षात ठेवा. ओके, जर तुम्ही तो डेटा थोडासा जाऊन बघितला तर ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता, ऑगस्ट 9 2024 रोजी काय झाला होता, हा स्टॉक मित्रांनो 10:1मध्ये ह्या ठिकाणी स्प्लिट झालेला होता आणि ज्यावेळेला ह्याचं प्राइस मित्रांनो अराउंड माझ्या मते 800-900 रुपयांच्या दरम्यान काहीतरी चालू होतं. त्यानंतर हा स्टॉक मित्रांनो स्प्लिट होऊन काय झालेला आहे, आता 72 रुपयेवरती सध्या ट्रेड करताना आपणाला दिसतो आहे. ओके, सो हा जो स्प्लिट होता तो शेवटचा स्प्लिट होता, ह्यानंतर हा स्टॉक मित्रांनो कधीही स्प्लिट होणार नाहीये. ओके, कदाचित बोनस देऊ शकते कंपनी, पण स्प्लिट या ठिकाणी हा स्टॉक होणार नाही, ही गोष्ट तुम्हाला माहीत असावी म्हणून मी तुम्हाला या ठिकाणी सांगितलेलं आहे. आता ही कंपनी नेमकं काय करते ते पहिला मी तुम्हाला सांगतो मित्रांनो. आता लॉंग टर्ममध्ये जरी चांगले रिटर्न्स दिलेले असले, 5 वर्षामध्ये मित्रांनो 135% रिटर्न्स आहेत, एका वर्षामध्ये 7.75% पॉझिटिव्ह रिटर्न्स आहेत. कारण बघा, एक लाईफ टाईम हाय आणि 106 रुपये 27 पैशाचा बनवल्यानंतर थोडासा डाऊन ट्रेंडमध्ये हा स्टॉक आहे, अराउंड 32.70% सध्या हा स्टॉक मायनस आहे. मग त्यानंतर आपल्या व्ह्युअर्सने या ठिकाणी आपल्याला काय केलेलं आहे, सजेस्ट केलेलं आहे की याचा थोडासा रिव्ह्यू करा, जेणेकरून आता हा इन्व्हेस्टमेंटसाठी आम्ही घेऊ शकतो का, त्याविषयी आपण थोडीशी सल्लामसलत या ठिकाणी करणार आहोत. ओके, तर सर्वप्रथम कंपनी काय करते मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. ह्या ठिकाणी मित्रांनो बघू शकता कंपनीचे ज्या काही डिटेल्स आहेत त्या ह्या ठिकाणी आलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता जे काही ग्रीस असतात, ल्युब्रिकंट्स असतात, म्हणजे जे काही क्रूड ऑइलपासून बनवले जातात grease, lubricants, leather chemicals, okay, logistic सर्व्हिसेसमध्ये सुद्धा ही कंपनी आहे, इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये सुद्धा आहे. आणि त्याचबरोबर मित्रांनो काय आहे, जे काही टुरिझम सर्व्हिसेस असतात, ओके, टुरिझम सर्व्हिसेसमध्ये सुद्धा ही कंपनी मित्रांनो काय आहे, इन्व्हॉल्व आहे. ओके, आता टुरिझम सर्व्हिसेस म्हणजे काय असतं, फ्लाईट बुकिंग म्हणा, ओके, त्यानंतर टुरिस्ट गाईड वगैरे ह्या सगळ्या ज्या काय सर्व्हिसेस प्रोव्हाइड केल्या जातात, ओके, व्हेकेशन सर्व्हिसेस तुम्ही त्याला थोडक्यात म्हणू शकता, अशा पद्धतीच्या सुद्धा सर्व्हिसेस ही कंपनी प्रोव्हाइड करते. आणि गव्हर्नमेंटची कंपनी आहे, 60% जो काय स्टेक आहे मित्रांनो तो गव्हर्नमेंट ऑफ इंडियाचा आहे. आता एकच उत्तम गोष्ट मला ह्या सगळ्या मित्रांनो व्हॅल्युएशनमध्ये आवडली. ओके, कंपनी अत्यंत रिझनेबल व्हॅल्यूवरती ह्या ठिकाणी काय मित्रांनो अवेलेबल आहे. सगळ्या अनालिसिसमध्ये तुम्ही बघू शकता 1606 कोटीचं मार्केट कॅप आहे, म्हणजे काय आहे मिड कॅप स्टॉक आहे. ओके, हे तर तुम्हाला कळालंच आहे. आणि 9.40चा मित्रांनो ह्या ठिकाणी पी आहे, म्हणजे अत्यंत कमी पीवरती हा स्टॉक अवेलेबल आहे. 17.8चा ह्या ठिकाणी रिटर्न ऑन कॅपिटल एम्प्लॉइड आणि रिटर्न ऑन इक्विटी 14.2% आपल्याला दिसतोय. डेट टू इक्विटी रेशो बघा 0.10 आहे फक्त, म्हणजे काय कर्ज जे आहेत ती कंपनीचे अत्यंत कमी आहेत. आणि रिटर्न ऑन इक्विटी तो आपण पाहिलेला आहे. ओके, 56.70ची मित्रांनो बुक व्हॅल्यू आणि बुक व्हॅल्यू आणि करंट प्राइस तुम्ही बघू शकता जवळजवळच आहेत, म्हणजे बुक व्हॅल्यूच्या प्राईजवरतीच हा स्टॉक सध्या मित्रांनो ट्रेड करतोय, म्हणजे चांगल्या व्हॅल्युएशनवरती हा स्टॉक अवेलेबल आहे. आणि सगळ्यात उत्तम गोष्ट म्हणजे डिव्हिडंड यील्ड बघा मित्रांनो, 5.25% डिव्हिडंड यील्ड आहे, म्हणजे प्रत्येक वर्षी 5.25% डिव्हिडंडसुद्धा मित्रांनो काय करतोय हा स्टॉक आपणाला देतोय. सो इतक्या सगळ्या चांगल्या गोष्टी असताना ह्यामध्ये मोमेंटम का होत नाही आहे सध्या, हा स्टॉक मायनस काय आहे? सो मित्रांनो बघा, सगळ्यात मोठी गोष्ट ह्यामध्ये ही आहे की ह्याची जी काही सेल्स ग्रोथ आणि प्रॉफिट ग्रोथ आहे ती कुठेतरी खुंटताना आपल्याला दिसलेली आहे. तुम्ही बघू शकता 5 वर्षामध्ये 5% सेल्स ग्रोथ आहे, 3 वर्षामध्ये 15% सेल्स ग्रोथ आपल्याला दिसते, पण 5 वर्षामध्ये जर लॉंग टर्मचा विचार केलात तर फक्त 5% सेल्स ग्रोथ दिसते. आणि 5 वर्षामध्ये प्रॉफिट ग्रोथ बघू शकता, कंपाऊंडेड प्रॉफिट ग्रोथ ती सुद्धा फक्त ह्या ठिकाणी काय 5% आणि 3 वर्षामध्ये 28% प्रॉफिट ग्रोथ आपल्याला दिसते. सो सेल्स आणि प्रॉफिट ग्रोथ जी आहे ती थोडीशी ह्या ठिकाणी काय आहे मंद आहे, त्याच्यामुळे आपल्याला स्टॉकमध्ये जास्त मोमेंटम होताना कुठेतरी दिसत नाही. अदरवाईज कंपनी अत्यंत मित्रांनो उत्कृष्ट कंपनी आहे. तुम्ही इतर सगळ्या ह्याचे जर डिटेल्स चेक केला, अर्थातच मी सगळ्या डिटेल्स तुम्हाला आता सांगितलेले आहेत. इन्व्हेस्टमेंटचा जरी आकडा तुम्ही ह्या ठिकाणी पाहिला तर इन्व्हेस्टमेंटसुद्धा कंपनीकडे खूप चांगले आहेत, 597 कोटींच्या इन्व्हेस्टमेंट्स आहेत, ज्याच्यामधून त्यांना काय होतंय चांगला मित्रांनो काय होतं अर्निंग ह्या ठिकाणी होतंय. शेअर होल्डिंग पॅटर्न बघा, 60% तर गव्हर्नमेंटचीच होल्डिंग आहे, FI सुद्धा ह्यामध्ये चांगल्या पद्धतीने इन्व्हॉल्व आहेत. ओके, DI सुद्धा ह्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने होल्डिंग ह्या ठिकाणी घेऊन आहेत. ओके, त्यानंतर तुम्ही जर ह्या ठिकाणी पाहिलं पब्लिकची होल्डिंग 39.14% आपल्याला दिसत आहे सध्या ह्या स्टॉकमध्ये. सो अशा प्रकारे जर बघायला गेलं तर व्हॅल्युएशन अत्यंत फेअर आहे. आता टेक्निकली जर मित्रांनो विचार केला तर टेक्निकली तुम्ही बघितलं तर स्टॉक ऑलरेडी काय मित्रांनो 30% मायनस आहे त्याच्या लाईफ टाईम हायपासून. आता ह्या ठिकाणी इन्व्हेस्टमेंट करणं योग्य आहे का? सो माझ्या मते मित्रांनो व्हॅल्युएशन अत्यंत परफेक्ट आहे या स्टॉकचं, ह्या लेवलला इन्व्हेस्टमेंट करायला काही हरकत नाही. इवन खालील साईडला जरी तुम्हाला हा स्टॉक मित्रांनो 56-54 रुपयांच्या आसपास जरी भेटला तरीसुद्धा तुम्ही ह्यामध्ये काय करू शकता मित्रांनो, इन्व्हेस्टमेंट करू शकता. अर्थातच तेथेपर्यंत हा स्टॉक येईल असं मला वाटलं होतं, पण तसं काही होताना दिसलं नाही. पुन्हा एकदा स्टॉक काय झाला, मार्केट पॉझिटिव्ह झाल्यानंतर ह्या ठिकाणी बाउन्स बॅक झालेला आहे. आता खऱ्या अर्थाने ह्यामध्ये जी तेजी आपल्याला पाहायला मिळेल ती 77 रुपयांच्या वर ह्या ठिकाणी पाहायला मिळेल, कारण का 77 रुपये 68 पैशांच्या आसपास एक इम्पॉर्टंट रेजिस्टन्स लेवल आहे. त्याच्यावर जर हा स्टॉक मित्रांनो ट्रेड करायला सुरुवात केलं सो डेफिनेटली मित्रांनो जो काय ह्याचा लाईफ टाईम हाय बनलेला होता माझ्या मते त्या लाईफ टाईम हायला हा स्टॉक काय करू शकतो, टच करू शकतो.
आता येथे तरी 103 रुपये 73 पैशांच्या आसपास हा हाय दाखवतोय. ओके, तेथेपर्यंत हा स्टॉक काय करू शकतो मित्रांनो, टच करू शकतो. आणि जर त्याच्यावर हा स्टॉक मित्रांनो जायला सुरुवात झाली 103 रुपयांच्यावर, तर मित्रांनो आणखी एक चांगली मोठी मोमेंटम ह्या स्टॉकमध्ये आपल्याला पाहायला मिळू शकते. आता फिबोनाचीचा जरी मित्रांनो विचार केला तरीसुद्धा तेच इम्पॉर्टंट लेवल निघून येतं जे आत्ता मी तुम्हाला सांगितले. ओके, 74 रुपयांच्या आसपास, 74 रुपये 68 पैशांच्या आसपास एक इम्पॉर्टंट रेजिस्टन्स लेवल येथे दिसतोय. हां, जर तुम्ही इन्व्हेस्टमेंट करताय सो सध्याचे लेवलसुद्धा मित्रांनो अत्यंत उत्कृष्ट आहेत. ह्या लेवलवरती सुद्धा तुम्ही इन्व्हेस्टमेंट करू शकता. चांगले डिव्हिडंड्स तुम्हाला मिळतील. शिवाय सेल्स ग्रोथ ह्या ठिकाणी जर कंपनीची इम्प्रूव्ह झाली पुढे जाऊन तर ह्या ठिकाणी एक चांगलं मोमेंटम आपल्याला स्टॉकमध्ये दिसू शकतं. हां, अर्थातच सेल्स ग्रोथचाच आकडा थोडासा निराशाजनक आहे, पण मित्रांनो माझ्या मते तो भविष्यामध्ये काय होऊ शकतो, सुधरू शकतो. ओके, त्यामुळे आपल्याला ह्या स्टॉकमध्ये गुंतवणूक करायला काहीसुद्धा हरकत मला सध्या तरी वाटत नाही आहे. सो आशा करतो मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटतो पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much to all of you.